श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की जो अनन्य भावाने आमचे स्मरण चिंतन करतो त्याच्या अवघ्या संसाराची चिंता आम्ही वाहतो. आशा ठेवा, धीर ठेवा. परमेश्वर तुमची साथ कधीही सोडणार नाही. परमेश्वरावर विश्वास ठेवा. मी तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे. कसलीही चिंता करू नकोस बाळा. मी नेहमी तुझ्या पाठीशी राहील बाळा. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. बाळा, तुझ्यासाठी हे अशक्य काही नाही. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागेपुढे चालतो. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल बाळा. माझ्यावर विश्वास आहे ना बाळा तुझा? कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही. फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची स्वामी सोबत असताना. मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो स्वामी सोबत असताना. कशाला कुणाची वाट बघावी? का उगाचच कसली काळजी करावी स्वामी सोबत असताना. समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला स्वामी सोबत असताना. बाळा, कठीण वेळ असेल तेही निघून जाईल. थोडा धीर घे, ही पण वेळ जाणार. परिस्थितीचा सामना कर, आर्थिक संपन्नताही येईल. तुझे दिवस बदलतील, चांगले दिवस येतील. सुखाचे क्षण, आनंदाचे क्षण येतील. तुझ्या जीवनात येतील बाळा. चिंता नको करू कसली पण.
स्वामी सोबत असताना. ज्या कार्याची सुरुवात केली आहेस माघार घेऊ नकोस. मोठे यश तुझी वाट पाहत आहे. धीर आणि संयम सोडू नकोस. माझे नाव घेऊन पुढे जा. पुढे तुझ्या आयुष्यात माझे खूप काही चमत्कार मिळतील. तुझे कर्ज, गरिबी दूर होईल बाळा. प्रिय स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा. तुम्ही स्वामींचा संदेश बघितला आहे तर तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.